मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर साहेब हा सुद्धा आटपाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे.
त्याचं कॉन्टॅक्ट झालं.
नमस्कार, किती वाजता आलाय मैदानात?
नमस्कार.
काय
सकाळ रात्री एक वाजता निघालोय, आत्ता पोचलो.
जास्त लांब आहे आपल्यापासून मैदान.
हो, जास्त लांब आहे.
कसं काय नियोजन असणार आहे आज?
काय मामानेच केले ते.
काल मी मामांबरोबर तुमचा फोटो पडलाय मॅनेजर म्हणून तुमचं.
फोटो पडलाय पण मामा नाही ना सांगत, मॅनेजर नाही. मामा सांगत नाही किती काय झालं तरी. डायरेक्ट जुवात आल्यावरच कळत.
बरं, कालची मिरवणूक कशी झाली आपली?
मिरवणूक तर चांगली झाली.
तुम्ही होता काय?
नाही नाही, मी बाहेर गेलतो मामा नाही.
मोहिल शेठ काय सांगाल आज, कसं काय मैदान वगैरे काय?
चांगलं मैदान आहे.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, वाईकरांची आणबान शान, पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा या आटपाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. सुट्टी मेकर संजय जाधव सुद्धा या आटपाडीच्या मैदानात दाखल झालेले आहेत, एक नामवंत सुट्टी मेकर. नमस्कार, आज रायफलला आणलंय, अं, कोणावर असणार आहे नियोजनचं रायफलचं?
नमस्कार. हो,
काय का शेटनं गेलेले?
नियोजन आहे की केलंय आम्ही दोघांनी मिळून, पण जरा थोडासा सस्पेन्स, थोड्या वेळानं कळेल पायरा.
सस्पेन्स. आज सिकंदरला का हो नाही आणला?
लांब आहे ना जरा, मुंबईत आल्यामुळे जरा वाईज थोडासा जंगारलाय.
मुंबईत चांगल्या दोन टॉपच्या बिनजोड केल्या तुम्ही, सगळ्या भागात इकडे चर्चा झाली.
हो, मुंबईला इथून जाऊन शर्यत करायची म्हणले तर सोपं काम नाही. त्याच्यामुळे जरा त्याला थोडासा आरामावर ठेवलाय. सात तारखेला अकलूजच्या मैदानात पळत.
सात तारखेच्या अकलूजच्या मैदानात सिकंदर दिसणार आहे.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. वैभव सुग्रीव होनमाने,
अं, गाव आपलं?
तुळजापूर.
लय लांब आलाय.
हा,
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज अ, पिस्तूल, पाखऱ्या आणि राजा आहे.
ह्यो अलीकडचा पिस्तूल, ह्यो पाखऱ्या, ह्यो राजा.
हा, आणि तो राजा.
कोण कोणाबरोबर पळणार आहे काय, कसं काय?
पिस्तूल आणि पाखऱ्या पाळणार आहे.
घरचीच गाडी आपली.
हा,
अं, आणि पाखऱ्या
राजा राजा चोळण्यासाठी आणला.
होय, म्हणजे मैदान हे करेल.
हा, मैदानात नाही पळवायचं.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
अं, दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. समाधान आलदार, कडलास,
अं, गाव आपलं, तालुका?
सांगोला.
अं, आज कोणाला घेऊन आला काय?
ही हिऱ्यानी राजा.
हा हिर्या आणि हा राजा.
राजा हा.
अं, घरची गाडी पळणार आहे काय?
हा, घरचे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा.
अं, दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. दयानंद भाकरवाडी.
अं, गाव? बाकरवाडीकरांचा खंड्या.
कोणावर नियोजन आहे खांड्याचं आज काय?
आज तो तुफान बावड्याचा.
बावड्याचं तुफान नवीन खरेदी केलेली आहे आत्ता.
नवीन खरेदी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल ही सुद्धा आटपाडी मैदानात दाखल झालेली आहे. दाजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज रायफलला घेऊन आलाय,
हो, आणलाय की.
कसं काय टॉपचं नियोजन आहे का आज पण?
केलंय बायो ड्रायव्हरने.
बाळू ड्रायव्हरनच केलंय. मैदान वगैरे कसं आहे? मागाशी फाटी बघायला गेलाल तुम्ही.
चांगलं आहे की मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हम्म, धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय तंबूच टाकलाय काय?
हो.
बघू बरं कसा तंबू आहे काय.
बघा.
कधी आला इकडं मैदानात? काय नाव सांगा तुमचं प्रेक्षकांना पहिलं.
सांडू मिस्त्री तळेगाव, छत्रपती संभाजीनगर.
आज कोणती बैल घेऊन आलाय काय?
देवाबाई.
देवाबाई. लखन ब्रो पळायला तोच ना?
हो.
मित्रांनो, देवाबाई पण हा आटपाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आज मिस्त्री?
घरचीच गाडी आहे तिकडची.
कोण नंबर पळणार आहे देवाबाई?
घरचेच आहे दोन्ही पण, चिमण्या आणि देवा.
काय नाव आहे?
चिमण्या.
चिमण्या.
हो.
चिमण्याचं कुठलं कुठलं मैदान झालं आधी?
आमच्या भागात झालं एक मैदान, एक नंबर केला.
हा,
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं प्रेक्षकांना एकदा.
आशिष परकंदे.
आशिष परकंदे, शिरवळकरांचा रामाशेठ. कोणावर नियोजन आहे रामाशेठचं काय?
दिसेल मैदानात, चांगलं आहे नियोजन आज.
आज चांगलं नियोजन आहे. गटक लोटका आत्ताच निघणार आहेत.
लॉट आत लॉट आत्ताच निघणार.
कसं काय प्रवास झाला? किती वाजता निघालाय?
रात्री निघालो की काल दुपारी निघालो अडीच वाजता.
काल दुपारी अडीच वाजता.
बैलाला आराम भेटेल त्यासाठी.
त्यामुळे असे तंबूची वगैरे सोय केली आहे. कसं आहे मैदान आजचं काय? फाट्या वगैरे बघून आला?
फाट्या तर रात्री नाही बघितल्या, आता जायचं अजून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राहुल गुजले.
गाव आपलं?
माझं लेंगरे गाव, बैल आहे घाणंद खरसुंडीचा.
गानन खरसुंडीकरांचा बाबिया. कोणावर नियोजन आहे आज बाबियाचं काय, कसं काय?
आज नियोजन आहे अर्जुन बरोबर.
अर्जुन. चांगलं टॉपचं नियोजन आहे.
हो.
लॉट तर काय निघले नाही तोपर्यंत. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां, thank you.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
साहेबराव नामदेव जाधव, हिवरवाडी.
गाव आपलं? वाडीकरांचा कोणी हा?
सांबा.
सांबा. कोणावर नियोजन आहे सांबाचं काय?
देवखिंडीचा बावल्या.
देवखिंडीचा बाहुल्या. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
प्रवीण बरगुडे,
प्रवीण बरगुडे, शिरवळ.
शिरवळ.
अं, आज वादळ घेऊन आलाय.
हो.
अं, कोणावर नियोजन असणार आहे वादळचं काय?
शेटने केलेले आहे पायरा.
शेत अं, केलेलं आहे. किती बैल आज आणलेत काय आज?
एकच आणला.
आज वादळच आणलाय फक्त.
हा, फक्त वादळच.
अं, म्हणजे काल मैदानात होते ना तिकडे बाकीचे पण पळायला.
हा, हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अनिकेत शिंदे, करंजखोप.
करंज खोपकरांचा हा कोण आहे?
लक्ष चाळीस चाळीस.
लक्षा चाळीस चाळीस. अं, कोणावर नियोजन आहे काय लक्षाचं काय?
आटपाडीतलाच बैल आहे.
म्हणजे त्यांच्या भागातलं मैदान आहे त्यामुळे त्यांच्यावर नियोजन केले.
त्यां- त्यांनाच केलंय फोन. आपला नंबर त्यांना ग्रुपवरून घेऊन कॉन्टॅक्ट करून अं, पायरा केला त्यांना.
अं, नाव काय बैलाचं काय त्या?
घेतले का?
हां, बाजी.
बाजी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या हा सुद्धा आटपाडी मैदानात दाखल झालेला आहे. सोमनाथ शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज हरण्याला घेऊन आलाय.
हो, आलो.
अं, कसं काय नियोजन असणार आहे हरण्याचं काय?
काय शेटणीच केलेलं आहे आणि हम्म.
मामांनी केलंय. अं, मैदान वगैरे कसं आहे आजचं काय?
आहे अजून काय, मी काय पुढे गेलोच नाही, आता पहिलंच उतर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, प्रेक्षकांना नाव सांगा एकदा तुमचं.
वैष्णव खांडेकर,
अं, गाव आपलं?
छत्रपती संभाजीनगर.
आज अं, ओमकारला आणलाय.
हो.
अं, कोणावर नियोजन आहे ओमकारचं काय?
ओमकारचं तेजा.
तेजा. कुठल्या गावचा तेजा?
बबलेवाडीला.
ओगलेवाडीच तेजा. टॉपचं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव सांगा तुमचं आपलं.
धीरज सुभाष खोळे, चिखली चिखली, बारामती, इंदापूर.
गाव आपलं? चिखली, तालुका इंदापूर. आज अं, कोणाला घेऊन आला काय?
सचिनला घेऊन आलो.
सचिन. अं, कोणावर असणार आहे सचिनचं नियोजन?
सचिन माधव मूर्ती चैतन्य.
मादळ मुठीचं चैतन्य, त्यांच्याच भागातलं मैदान आहे त्यामुळे त्यांच्यावर अं, नियोजन केले.
हो, त्यांचं. हां, ओके, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
योगेश मांगडे,
अं, गाव आपलं?
सासवड.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बादल आणलाय सासवड जरा.
सासवडकरांचा बादल. कुणावर नियोजन आहे अं, बादलचं काय?
बादलचं नियोजन सेटलाच माहिती आहे.
टॉपचं असणार हा.
हा, टॉप.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, एम एल ग्रुप देवराष्ट्रे यांचा भारत सुद्धा या आटपाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, भारतला आणलंय.
हो, भारत आणला.
अं, कसं काय नियोजन असणार आहे भारतचं काय?
नियोजन झालंय चांगलं.
भागातलंच मैदान आहे आजचं.
हो हो.
भागात आज चर्चा होणार.
हम्म. <laughs> बघूया काय आता.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.